तर आज आपण उपवासाचे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी भिजवलेला साबुदाणा, किसलेला बटाटा आणि आवडीनुसार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर मीठ टाकून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. नंतर हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये किसलेला बटाटा टाकायचा आहे. त्याचबरोबर आवडीनुसार शेंगदाण्याचा कूट आणि चमचाभर तेल टाकायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. नंतर एक प्लास्टिकचे शीट्स घ्यायचं आहे. नंतर त्यावर थोडं चिली फ्लेक्स भुरभुरायचं आहे. त्यावर एक गोळा ठेवून वरतून पुन्हा प्लास्टिक शीट कवर करून घ्यायचं आहे आणि छान असं गोल थापून घ्यायचं आहे. पाहू शकता सर्व थालीपीठ थापून झालेले आहेत. त्याचबरोबर गॅसवर पॅन ठेवायचा आहे. त्यावर आवडीनुसार तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. नंतर त्यावर थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनी तेल किंवा तूप लावून मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता थालीपीठ रेडी झालेले आहेत. हे थालीपीठ तुम्ही दही किंवा चटणी सोबत देखील खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.